चला आज बनवूया आपण मिरची भजे. त्यासाठी मी मिरच्या छान स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. मोठ्या साईजच्या मिरच्या आहेत ह्या. ह्या जास्त काही तिखट नाही आहेत. चला आता आपण कट करूया. कट करताना आधी सेंटरमध्ये कट करू असं, आणि दोन्ही साईडला कट झालं पाहिजे. नंतर त्याच्या साईडला पुन्हा एक कट करूया. पुन्हा या साईडला एक कट करू आपण. आधी असं डीप करू, नंतर असा कट करू. मोठी आहे मिरची तर आपण ह्या साईडला पुन्हा एक कट मारूया. हे बघा, अशा साईजचे आपण छान कट करू. हे बघा, अशा टाईपचे आपण सगळे मिरच्या कट करूया. पुन्हा एक मिरची कट करून दाखवते मी. हे बघा, सेंटरमध्ये असं डीप करून असा कट मारूया. पुन्हा एक दुसरा त्याच्या साईडलाच असा कट करूया. पुन्हा या साईडला. या साईडने चेक करून घ्यायचं, जर कट झालं नसेल तर करून घ्यायचं असं. हे बघा, अशा टाईपने कट करूया आपण. अशा सर्व मिरच्या आपण अशा कट करून घेऊया. किंवा आपण हातावर घेऊन सुद्धा या प्रकारे आपण कट करू शकतो. मिरच्या ह्या जास्त जाड आहेत, त्यासाठी आपण असे कट करूया. चला सर्व मिरच्या कट करून घेऊ आधी. सर्व मिरच्या आपल्या कट झाल्या आहेत. हे बघा, आता आपण सगळ्यात आधी काय करूया, हा जो आतला भाग आहे कट केला त्याला थोडंसं मीठ लावूया. असं मीठ थोडं थोडं स्प्रेड करू आपण, म्हणजे आतमध्ये मिरचीची छान चव वाढते भजे केल्यानंतर. हे बघा, असं टाकूया थोडं थोडं. तसं आतमध्ये ते मिश्रण जाणारच आहे, पण आधी थोडंसं मीठ लावूया आपण.
अशा प्रकारे सर्व मिरच्यांना आपण छान थोडं थोडं मीठ लावूया. हे बघा, सर्व मिरच्यांना आतून मीठ लावून झालं आहे. चला, यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे 1 वाटी बेसन, थोडे ब्रेड क्रम्स घेतले आहेत. आपण काही मिरच्या आपण या ब्रेड क्रम्बमध्ये डीप करून तळूया. कोथिंबीर कट करून घेतली आहे. 5-6 पाकळ्या लसूण आणि छोटा अर्धा इंचाचा आल्याचा तुकडा कुटून घेतलेला आहे. खायचा सोडा आणि ओवा घेतला आहे, लिंबू आणि हिंग. सर्वात आधी बेसन पीठ घेऊया आपण. आता त्यात टाकूया आपण. ह्या ज्या मिरच्या आहेत ह्या काही जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे आपण यामध्ये मिरची पावडरचा वापर करूया. मी 2 चम्मच मिरची पावडर घेतला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चम्मच हळद टाकली आहे, 1 चम्मचच्या जवळपास धने पावडर, चवीप्रमाणे मीठ. आपण मिरच्यांना पण मीठ लावलेलं आहे आधी. नंतर त्यामध्ये टाकूया लसूण आणि अद्रक ठेचलेलं जे आहे ते, त्याने छान चव येते. नंतर टाकूया कोथिंबीर. नंतर यात टाकूया ओवा, ओवा टाकूया, थोडा क्रश करून घेऊ आपण. नंतर थोडा हिंग टाकूया, अर्धा चम्मचच्या जवळपास. हे बघा, नंतर या टाकूया थोडा अर्धा चम्मच बेकिंग सोडा आणि किंचित 5 ते 6 थेंब आपण लिंबू पिळूया. आधी मिक्स करून घेऊ आपण.
तर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूया आपण. आणि छान मिश्रण तयार करू आपण. बघा, याप्रमाणे आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याला 5 ते 5-6 मिनटं आपण छान झाकून ठेवूया. तेल छान आपलं गरम झालं आहे. चला तर आपण आता पुन्हा एकदा छान पीठ असं मिक्स करून घेऊया. गॅस कमी करूया तेलाचा. आता यामध्ये एक मिरची घेऊया. मिरचीला ह्या अंगठ्याच्या साहाय्याने इथं असं प्रेस करूया. या साईडला असं प्रेस करूया आपण. हे जी मिरची आहे इथे अंगठ्याच्या साईडनं असं प्रेस केलं की नंतर यात आपण मिश्रणामध्ये असं डीप करूया. हे बघा, या पद्धतीने. नंतर गॅस कमीच ठेवूया. हे बघा, पुन्हा अशी मिरची आपण अंगठ्याच्या साईडने असं प्रेस केलं की मग डीप करूया, म्हणजे जेणेकरून आतमध्ये पण बेसन जाणार. आणि नंतर मग त्याच्यात टाकूया. अशा प्रकारे आपण डीप करताना पण अंगठ्याचा उपयोग करायचा. हे बघा, असं म्हणजे छान प्रकारे बेसन आपलं आतमध्ये जाणार.
आता गॅसची फ्लेम थोडी मीडियम करूया. साईड चेंज करूया आपण. मिरच्या ह्या माझ्या मोठ्या साईजच्या असल्यामुळे भज्यांचा आकार छान मोठा झाला आहे. 4-5 भजे खाण्याऐवजी 2 भजे खाल्ल्यातच आपण तृप्त होणार. दोन्ही साईड छान तळून घेऊया आपण. तर दोन्ही साईड छान तळल्या गेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. गॅस कमी करूया. आता जे आपले ब्रेड क्रम्स आहेत त्यामध्ये आपण डीप करूया अशा प्रकारे. गॅसची फ्लेम थोडी मोठी करूया.
अशा प्रकारे आपण सर्व मिरची भजे करून घेऊया. बघा, आपली मिरची भजे झाले तयार. या साईडचे जे आहेत हे आपले ब्रेड क्रम्सवाले आहेत, हे वाले ह्या साईडचे. हे बघा किती छान क्रिप्सी झाले आहे आणि हे पण छान झाले आहेत या साईडचे, हे पण छान झालेत आपले. कशी वाटली गाईज तुम्हाला आजची माझी रेसिपी? आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज गाईज मला सपोर्ट करा आणि अशा टाईपचे मिरची भजे तुम्ही करून बघा. माझ्या मिरच्या ह्या मोठ्या साईजच्या असल्यामुळे त्यांचा आकार हा मोठा आलेला आहे. चला, thank you.